नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहोत कामाला आणि जाता जाता सेंट्रल रेल्वेचा नजारा तुम्हाला दाखवला. आणि सकाळचा टायमिंग आहे, कवळं ऊन आहे अजून. बायपास हा रेल्वेच्या वरचा ब्रिज आहे. मी नेहमी सांगत असतो मित्रांनो, वाहन चालवत असताना स्वतःची काळजी घ्या. बघा मित्रांनो, तिथे एक ट्रॅक्टर आहे. एकतर ब्रिजवर जागा कमी आहे, जाण्यासाठी एक लेन आणि येण्यासाठी एक लेन, आणि ट्रॅक्टर तिथे उभा केलेला आहे. मला वाटतं तो बंद पडलेला आहे. तर हे असं काय होतं, प्रॉब्लेम येतो बरं का. डबल वाहन असतं मोठं तर त्याला शंभर टक्के प्रॉब्लेम येतोच. आणि त्यात अजून लोकांना घाई गडबड जास्त झालेली असते बरं का. आणि ओव्हरटेक करताना नियमाचं पालन करायचं नाही, ब्रिजवरनं ओव्हरटेक करू नका, मी नेहमी सांगत असतो. आणि ह्याच ब्रिजवरती भरपूर प्रमाणात ॲक्सिडेंट झालेले आहेत. हे बघा, वाहनांना अडथळा यायला लागलेला आहे. कशासाठी अडथळा येतोय वाहनांना तुम्हाला माहिती आहे का? तिथे ट्रॅक्टर बंद पडल्यामुळे वाहनांना अडथळा यायला चालू सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हा जो परिसर दिसतोय तो चिंचगाव महादेव टेकडी इथला परिसर आहे. चिंचगाव टेकडीचा हा समोरच्या साईडचा फ्रंट आहे. ही सगळी समोरील बाजू आहे. इकडे काही प्रमाणात झाडे आहे आणि इकडे पार्किंग आहे टू व्हीलर फोर व्हीलरसाठी. आणि हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला असा तीव्र स्वरूपाचा उतार, हा रोड बार्शी रोडला जाऊन अटॅच होतो आणि कुर्डवाडी इथून फक्त सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. आजूबाजूला झाडी आहे, गार वाटते, कुठंतरी निसर्गरम्य ठिकाणी आल्यासारखं वाटतंय. एवढं तरी ठिकाण कमीत कमी कुर्डवाडीच्या बाजूला आहे, हे नशीब म्हणायचं.
कसा आहे तू? बरं आहे ना?
हो, बरं आहे, बरं आहे.
दिवाळीची मजा आहे ना तुझी?
हो हो
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
हो. तर दिवाळीचं ग्राहक जास्त झालेला आहे आणि इकडं थकलेले आहे ती तिघ जण आणि जेवण करते ती.
आणि कुठे गेलता?
रुपेश आहे, भैया आहे इकडे.
कुठे गेलता तू?
मला कपडे दी, मी दिवाळीचे कपडे घेण्यासाठी आलेलो आहे.
हा.
आरमानी आहे का रे चांगली? मित्रांनो, ही चांगली आरमानी घेतलेली आहे बरं का, एक नंबर सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे ही आपण आरमानी घेत आहे. आ, बाराशे वीस मधून डिस्काउंट देऊन अकराशे नव्याण्णव रुपये ह्याची प्राईज आहे. आणि ह्या पॅन्टीचं वैशिष्ट्य असं आहे की ही पॅन्ट जी आहे ते आतनं एकदम सॉफ्ट आहे. आपल्याला ड्रायव्हिंग करावी लागते कधी कधी चारशे चारशे पाचशे किलोमीटर, त्याच्यामुळं ही पॅन्ट चांगली आहे. उन्हाळा असेल किंवा हिवाळा असू द्या. चल शर्ट दाखव याच्यावर. पेमेंट देते ड्रायव्हिंग आणि काम मानल्यावर.
नाही तुला काय
कारला का असं कार हे योगेश?
नाही तुला काय, तू असं तू असंच झोप.
मला काय नाही. मित्रांनो, झाडी किती भरपूर प्रमाणात आहे बघा की, त्याच्यामुळं काय होतं, गार वाटतं, निसर्गाचा समतोल चांगला राहतो. दोन दोन शेत तळे आहे ती बघा की. केळीची बाग किती हिरवी गार आहे नुसती, गवत वगैरे काढून स्वच्छ केलंय. बघा किती छान आहे. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला अजून एक दाखवायचं विसरून गेलो, त्या केळीच्या गडामध्ये पक्ष्यांनी घरटं किती छान बनवलंय बघा की. आता माझी हाईट जेवढे आहे तेवढंच मी दाखवू शकतो. पंधरा वीस दिवसापूर्वी पडलेला पाऊस आणि त्याचं पाणी कसं झरा कसा आहे बघा एकदा झरा. बघा किती पाणी साचले पावसाचं, लांबपर्यंत पाणी आहे तिकडं. मित्रांनो, दिवस पण मावळत आलेला आहे आणि थोड्या वेळानं सुट्टी पण होणार आहे आपली.